मिरज तालुक्यातील बेडग येथील एका गरीब शेतकऱ्यानं घेतलेली जमीन अतिक्रमण करून दंडुकशाहीच्या जोरावर दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे. सदर शेतकरी आणि त्याची पत्नी व एकुलता एक मुलगा असे तिघेच कुटुंबात असल्याचा व त्यांच्या गरिबीचा फायदा घेत दडपशाही आणि राजकीय वरदहस्ताच्या जोरावर सारा प्रकार सुरू आहे. या प्रकरणी पोलीस व प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाचा मान राखून सदर शेतकऱ्याला योग्य तो न्याय देण्याची मागणी होतीये. याबाबतची अधिक माहिती अशी की बेडग हद्दीत मालगाव रस्त्यालगत रेल्वे रुळाला लागून बेडग गावचे रहिवासी दादासो कोंडिबा शेळके यांची वडिलोपार्जित शेती आहे. त्यांनी आपल्या जमिनीला लागूनच दक्षिणेला असणारी गट नंबर 699 मधील 70 गुंठे शेती बेडग गावातील आपल्या वडिलोपार्जित प्लॉट विकून 28 मे 2023 रोजी सुमन विलास खरात, संतोष विलास खरात, संदीप विलास खरात व संगीता विलास खरात यांच्याकडून रीतसर खरेदी केली. सदर जमिनीची खरेदी झाल्यानंतर मूळ मालकांनी दादासो शेळके यांना सदर जमिनीची मोजणी करून हद्दीचे दगड रोवून या जमिनीचा ताबा दिला. त्यानंतर दादासो शेळके यांनी या जमिनीत आतापर्यंत उडीद, शाळू आदी प्रकारची पिकं घेतली आणि घेत आहेत. मात्र शेळके यांनी खरेदी केलेल्या जमिनीला लागूनच मंगल शिवाजी पाटील यांच्या वाटणीची जमीन रावसाहेब महादेव खरात, प्रदीप लक्ष्मण खरात यांनी दिनांक 14 मे 2024च्या दस्तानं खरेदी केली आहे. खरात चुलत्या पुतण्यांनी खरेदी केलेली जमीन ही दादासो शेळके यांनी खरेदी केलेल्या जमिनीच्या पूर्वेला आहे. तशा प्रकारचा उल्लेख खरात यांनी खरेदी केलेल्या जमिनीच्या दस्तात आहे. खरात यांनी खरेदी केलेल्या जमिनीच्या दस्तात पश्चिम बाजूला दादासो शेळके यांनी सुमन विलास खरात, संतोष विलास खरात, संदीप विलास खरात व संगीता विलास खरात यांच्याकडून खरेदी केलेली 70 गुंठे जमीन असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. असा असताना खरात हे दादासो शेळके यांनी खरेदी केलेल्या जमिनीत अतिक्रमण करून ती जमीन बळकवण्याचा प्रयत्न करत आहे, असा आरोप दादासो शेळके यांनी केलाय. याबाबत शेळके यांनी दिवाणी न्यायालयात दावा दाखल केलाय. या दाव्याच्या सुनावणीवर कोर्टानं खरात यांना दादासो शेळके यांनी खरेदी केलेल्या जमिनीत कोणत्याही प्रकारची हरकत घेण्यास मनाई आदेशाद्वारे प्रतिबंध केलाय. असं असताना खरात हे दादासो शेळके यांच्या विरोधात खोट्या तक्रारी देऊन त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत, असं दादासो शेळके यांचं म्हणणं आहे. याबाबत दादासो शेळके यांनी वेळोवेळी अर्ज करून प्रशासनाकडे न्याय मागितलाय. याबाबत बोलताना शेळके यांनी सांगितलंय की माझ्या जमिनीतील हद्दीचे दगड उपटून ते दुसरीकडे टाकण्याचा खोडसाळपणा करण्यात आलाय. माझ्या गरिबीचा व असहाय्यतेचा फायदा घेत मला त्रास देण्याचा उद्योग सुरू असल्यानं मी दिवाणी न्यायालयात धाव घेतली आहे.
या ठिकाणी न्याय मिळण्याची अपेक्षा आहे. त्याचा पहिला कौल म्हणून न्यायालयानं खरात यांना माझ्या जमिनीत हस्तक्षेप करण्यास एका आदेशाद्वारे मनाई केली आहे. असे असताना माझ्याच विरुद्ध खोट्या तक्रारी करून मला त्रास देण्याचा उद्योग सुरू असल्यानं मी पोलीस व प्रशासनातील वरिष्ठांकडे वेळोवेळी न्याय मागितला असून त्या ठिकाणीही न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे. मी शेतवस्तीत पत्नी व मुलांसह वास्तव्य करत असल्यानं या ठिकाणी आमच्या कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण होण्याचीही शक्यता आहे. त्याचा विचारही पोलीस प्रशासनानं करावा.
माझं नाव दादासो कोंडीबा शेळके, राहणार मुक्काम पोस्ट बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माळवा रोड आमचं क्षेत्र पोरगं आमचं राहणार. असंच आमच्या रानाच्या शेजारला जमीन गेल्या. आम्ही जमीन संतोष एलास खरात, संदीप एलास खरात, संगीता एलास खरात, सुमन एलास खरात यांची जमीन आम्ही खरेदी घेतली. खरेदी घेतली म्हणजे 28/5/2023ला घेतली. 23ला घेतली. या जमिनीत झाड झुडूप काढलं, दोन तीन JCB होती. त्या जमिनीत 3-4 दिवस ट्रॅक्टर होतं नांगरलं. ह्या जमिनीत तुम्हाला सांगतो, 2 डबं कोंबडी खत आणून टाकलं, महिनाभर मेंढरं बसवलं. त्या रानात आम्ही उडीद केलं, त्या रानात उडीद केलं, उडदाचं पीक काढलं, शाळू केलं, शाळवाच पीक काढलं. सगळं आम्ही एवढं करून आम्हाला लावून लागतं लगेच शेजाऱ्यानं रावसाहेब माझे खरात ह्याने आणि प्रदीप लक्ष्मण खरात ह्याने शेजारा त्यांनी परत त्यांनी 14/5/2024ला त्यांनी घेतलं. घेतलं आणि आमचे असं बरोबर आम्हाला मालकानं दिलं होतं दगडं आमचे सगळं व्यवस्थित राहून आम्हाला व्यवस्थित सगळं दिलं होतं. आणि त्याने येऊन आम्हाला डारगोर करायला आला, आमच्या उडदात ट्रॅक्टर घालायला, आमचे शिव दगड उपसून टाकायला, आम्हाला काय तर भीती दावाला, जीव मारण्या धमकीचं असे काय तर आम्हाला भ्या घालायला आला आमचा असं तसं म्हणून. मग आम्ही काय केलं, त्याला समजून सांगितलं. आम्ही महिनाभर 4 माणसं घेऊन, गावातली माणसं इकडे तिकडे घेऊन सांगितलं, तरी पण ऐकून घ्यायची परिस्थिती नाही. मग आम्ही काय केलं, आम्ही गरीब परिस्थिती आहे म्हणून आम्ही काय केलं, डायरेक्ट आम्ही कोर्टात दिव्यांमध्ये आम्ही केस दाखल केलं. दाखल केल्यानंतर कोर्टात सगळं कागदपत्र बघितलं, सगळं आमचं व्यवस्थित आहे म्हणून आम्हाला त्याने आमच्यातर्फे ती निकाल आमचा ताबा तुमचा तुमचा आहे, तुम्ही खावा असं सगळं आमच्यातर्फे आमचं झालं. का तर आम्ही कडपासून कचून खात होतो, आमच्या ताब्यात होतं, आमचा कब्जा वहिवट होता, शाळू पीक होतं, उडीद पीक होतं. असं करताना शेतकऱ्यांना आम्हाला दमावं लागलं. त्याला कोर्टात मानाचा आदेश दिला,
त्या जमिनीत येऊन काय हरकत करायला नाही,
जमिनीत हरकत करू नकोस, त्यासनी काय तो काय असं दारगोर दादागिरी करू नकोस. तरी एवढं सांगत असताना पण त्यानं दांडगाशिव करायला लागला. हो घडलं काय तर खोटी प्रकार तक्रार झाली ना, आमचं ते उपसल्या ते उपसल्या, झाडं आमचे झाडं उपसून टाकल्या किंवा आमचं चोरीला ते नेल्या ते नेल्या, काय तर खोटे आबा आमच्यावर उठून त्याने असं ह्याच्यात सोडलं आणि आम्हाला पोलीस केस करून आम्हाला केलं त्याने.
ती खरेदी 14/5/24 आहे.
24 आहे. म्हणजे किती गुंठ्याची खरेदी आहे एकूण त्याची?
ते तर त्याचं 70 गुंठ म्हणतोय, परत ते आम्ही आधी 70 घेतलं. आम्ही 70 घेतल्यावर इथं तिचं 70 इथं कुठलं येतं? एक मालकानं त्याचं 70 गुंठ ऐकलं, ह्या मालकानं 70 गुंठ ऐकलं आणि ते इसा तो त्यांची बहीण होती, त्यांच्या बहिणीची इसा त्याने 70 गुंठ ठेवलेलं आहे. ते सोडलं आणि आमच्या तिथं हरकत करायला आला. आम्ही प्रेमानं सांगितलं त्याला, चार माणसं घेऊन सांगितलं, तरी तिची ऐकायची मनस्थिती काय नाही. आम्हाला डारगूर करायचं, काहीतरी भ्या घालायचं, असे त्याचे दादागिरी चालली.
म्हणजे ॲक्च्युली तुमची जमीन तिथून ते
आमची जमीन हा इथनं असं बरोबर तिथनं असं एवढी जमीन आमची इथं तिथं दगड होते, ते सगळं दगडांनी इकडे उपसून टाकल्यात. ते आमच्या रानात घाण सगळं उपसून आणून टाकल्यात.
बरं. तुम्हाला कब्जा देताना तुम्ही ज्याच्याकडून खरेदी केली त्यांना मोजून कब्जा दिलेला?
मोजून कब्जा देऊन त्यानं दगड जाऊन आम्हाला दिलता.
त्यावर तुम्ही पीक घेतलं?
पीक घेतलं, उडदाचं पीक घेतलं, शाळावर पीक घेतलं. मग शाळावर पीक घेतलं काय तेव्हा काय म्हणतात, उडदाचं पीक घेतलं. त्या टायमाला येऊन का नाही दांडगाव येऊन आम्हाला हे करायला.
त्यांनं तुम्हाला त्रास कधीपासून चालू केला नेमका?
त्रास ते रान घेतलं पण तो आम्हाला चालू केला.
म्हणजे तुम्ही एक पीक घेतलं, एक वर्षानंतर त्यानं एक वर्ष तुम्ही पीक काढल्यानंतर एक वर्षानंतर त्यानं तुम्हाला त्रास चालू केला.
हां, त्याने त्रास केला. त्याच्या आधी मालक होते ते काय आम्हाला त्रास केले नव्हते. तुमचा आहे आहे म्हणून तुम्ही त्याने शांत होते. परत त्यांनी त्यांच्या त्या मालकाचे मालकीने आमच्या कामाला आली शाळू मोडायला. शाळा त्यांचं काय असेल दाम मजूर त्याचे काय ते घेऊन गेले, त्यांचा काय सुद्धा तक्रार नव्हता. त्यांनी रावसाहेब घरातून रान घेतल्यानंतर त्यांना आम्हाला त्रास देऊ लागला.
मग आता तुम्ही
तसं काय तर असतं तर त्या मालकाने आम्हाला त्रास दिला असता तर आम्ही काहीतरी हे केलं असतं. रान मालकाचं काहीच त्रास नव्हता आम्हाला पहिला. मंगल शिवाजी पाटील होते त्यांचं काहीच आम्हाला त्रास नव्हता पहिला. गोपाल आबा खरात त्यांचं सुद्धा काय त्रास पहिला नव्हता. आणि रान त्यासनी केल्यावर का नाही त्यांनी मग आमच्यावर दादागिरी करायला लागले.
तुम्ही कोर्टात या प्रकारे न्याय मागितला आहे.
कोर्टात हां
कोर्टानं त्याला मनाई आदेश दिलेला आहे.
मला आदेश दिलेला आहे,
या तुमच्या जमिनीत काय हरकत करायची नाही म्हणून.
फार हरकत करायला म्हणजे त्यांनी ताकीद केलेलं आहे. तरी पण त्यांनी दांडगाण करत असं करताना आम्ही कोर्टात दाखल केलं. तरी
हे तुमच्या जमिनीत अतिक्रमण करायला.
हा आमच्या जमीन जाते म्हणून बरोबर दगड उपसायचे टाकायचे, उडदात कुठं आऊत मारायचं,
बर.
कसं काय आमची कब्जा वगैरे चालू असताना.
बर.
आणि असं आमच्या रानात काय तर आणून घाण टाकून का नाही त्यांना आमच्यावर काहीतरी चोरी चाळ घालून असं त्यांना आम्हाला केस केलं.
बरोबर.
त्या मालकानं मला जमीन दिली मोजून, दगडं राहून मोजून 70 गुंठ आम्हाला जमीन दिली. दिल्यानंतर परत त्यांनी घेतल्यानंतर आम्हाला त्यांनी त्रास द्यायला आला.
त्या खरेदीत चतुर्सीमा कोणाचे आहेत दाखवले त्यांच्या खरेदीत?
आणि त्यांचं खरेदी झाली का ना, त्यांच्या खरेदीमध्ये का नाही चतुर्सीमा दाखवतात बघा. त्यांनीच म्हणतात त्यांच्या चतुर्श ह्याच्या त्यांच्या दस्तामध्ये उल्लेख केले. सुमन इलास करात, संतोष इलास करात ह्यांचे मिळकतचा हिस्सा दादासो कोंडीबा शेळके यांना खरेदी दिले 28/5/2023ला. आणि आमच्या पश्चिम बाजूला त्यांचं क्षेत्र आहेत म्हणून त्याने चतुर्सीमा घातलेलं आहेत. त्यांच्या तोंडात साध्यात आहेत म्हणून.
तुमचं किती क्षेत्र आहे म्हणून त्यानं उल्लेख केला आहे त्यात?
70 गुंठे उल्लेख केला त्यांना.
केलाय?
केला.
म्हणजे तुमची जमीन 70 गुंठ आहे पश्चिमेला?
हा, पश्चिमेला 70 गुंठे आमच्या. 70 गुंठे त्याने उल्लेख केला त्याच्यात.
त्याच्या म्हणजे खरेदी असतात तसा उल्लेख केला असतानाही तो तुमच्या जमिनीत अतिक्रमण करतो.
अतिक्रमण करायचं, आम्हाला त्रास द्यायचं, असं याने करायला. बघा, आमचे शिवाजी दगडे तिथं होते, तिथनं उपसून आणून त्याने इथे टाकला. तिथं मधला दगड उपसून आणून तिथं टाकला आणि ते खालच्याकडचा दगड आणून तिकडे त्या बांधाकडे तिथं टाकला. असे केले.
ही कधी केलाय उद्योग ह्यो?
हे 4-5 याच्या पाठीमागे केलं.